ओशिवरा लिंक रोड येथील बॉलिवूड हॉलिवूड ड्रेसवाला या दुकानाला भीषण आग लागली असून मुंबई अग्निशमन दलाच्या जवानांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन आगीवर ताबा मिळवला. अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. बॉलिवूड हॉलिवूड ड्रेसवाला या दुकानाला लागलेल्या आगीमुळे स्थानिक नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या ठिकाणी म्हाडा प्रशासनाने निवासी वापरासाठी दिलेल्या सदनिका यांचा अनिवासी वापर हा स्थानिक नागरिकांच्या जीवावर उठत आहे. हॉटेल शिमलामध्ये पंधरापेक्षा जास्त सिलेंडर दुर्घटनेच्या वेळी असल्याचे स्थानिक महिलांनी सांगितले. सदर ठिकाणी के पश्चिम विभाग व म्हाडा प्रशासन यांनी कारवाई करण्याची मागणी ते करत आहेत. यावेळी स्थानिक नागरिकांनी Maharashtra News nine सोबत संवाद साधला. पाहूयात ते काय म्हणतायत.
अ, रहिवासी लोकांसाठी दिलेला आहे. मग हे लोक कमर्शियल एरिया करून हे जे लोक धंदे करतात, तर मग ते सामान्य लोकांनी काय करावं, अस- असा माझा प्रश्न आहे.
मुंबई महानगरपालिका आणि म्हाडा याच्या ठिकाणी याच्या अगोदर सुद्धा आग लागलेली म्हणून सांगितलं, तर त्या आगीनंतर त्या ठिकाणी काही कारवाई झाली होती का, का आता परत कारवाईची अपेक्षा आहे का?
इकडे कोणीच लक्ष देत नाही, कोणीही येत नाही ना सोसायटीवाले येत ना ब- क- पोलीस लोक येत ना कोणीच नाही, प्रशासनवाले कोणीही येत नाही.
कोणीच लक्ष देत
कारण इथे राहणारी लोक खूप कमी झालेली आहेत आणि पूर्ण एरिया कमर्शियल करून टाकलेला आहे.
वाटतं मुंबई महानगरपालिका आणि म्हाडा प्रशासन अं, लोकांच्या जीव जीवाशी खेळतंय.
जीवाशी खेळतायत, जीवाशी खेळ चाललेला आहे सामान्य लोकांशी.
नाही. एवढंच अ, ब- माझी रिक्वेस्ट आहे की तू या गोष्टीकडे तुम्ही ध्यान द्या, अ, लक्ष द्यावा, कारण आम्ही इकडे कमर्शियल सोसायटी नाही आहे, लो इन्कम वाल्यांची म्हाडाची सोसायटी आम्हाला दिलेली आहे आणि आम्ही अ, या रेसिडेन्समध्ये जे रहिवासी राहतो त्यांना पुन्हा असे असे अ, क्षण आले नाही पाहिजे.
कांबळे, मुंबई महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा मग म्हाडा प्रशासन असेल, त्यांचा ठरलेला नियम की साप जाने के बाद लाठी पिटना आणि मग दुर्घटना झाल्यावर मृतांचे आकडे मोजणे. हा नियम जो आहे तो कधी बदलणार? आणि दुर्घटना घडण्या अगोदर, फक्त इंग्लिशमध्ये तो वर्ड आहे, prevention is better than cure, परंतु तो अंमलात मात्र कोणीच आणत. नमस्कार, मी नागेश काजगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या मी आहे ओशिवरा येथील लिंक रोडवर आणि थोड्या वेळा अगोदर, म्हणजे जवळपास एक तासाभर अगोदर या ठिकाणी बॉलिवूड हॉलिवूड ड्रेसवाला जे आहे त्या ठिकाणी महाभयंकर अशी आग लागली. सर्वत्र त्या आगीचे व्हिडिओ जे आहेत ते सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते, पण ते ज्या ठिकाणी आग लागली त्या बरोबर मागे या ठिकाणी मी पोहोचलेलो आहे. त्या रहिवासी आपला जीव मुठीत धरून राहत आहेत. त्या जे रहिवाशांशी बोलण्यासाठी मी इथे पोहोचलेलो आहे. विनंती करतो कॅमेरामॅनला पहिल्यांदा दाखव या ठिकाणी अं, हे जे एसी जी दिसते तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत आहे फुटेजमध्ये, ते एसी जे आहे ते एसीला आग लागली. हा जो पहिला जो कागद आहे प्लास्टिकचा तो जुना कागद आहे, गेल्या वर्षीचा लावलेला, आणि त्याच्यानंतर एसीला जे आहे चिटकूनच तो कागद लावल्या कारणामुळे एसी गरम होऊन ती आग लागण्याची शक्यता या ठिकाणी स्थानिक नागरिक वर्तवतात. पहिले तर त्यांच्याकडून जाणून घेऊ नक्की ही आग अशी पहिल्यांदाच लागली आहे का आणि त्यांच्या जीवाला थोडस अ, पहिल्यांदाच लागली आहे का नाही? अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्याची दखल मुंबई महानगरपालिका असेल किंवा मग अ, म्हाडा प्रशासन असेल ते घेणार का? आणि नागरिकांचा जो जीवाशी खेळ सुरू आहे का मग नागरिकांचं अ, जीवन संपल्यानंतर फक्त पंचनामा करायला आणि मग अ, फक्त कागदी घोडे नाचवायलाच मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन आणि म्हाडाचं प्रशासन आहे का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होता. माझ्यासोबत स्वतः नागरिक आहेत. अ, मॅडम, काय सांगाल, अ, कशा प्रकारची या ठिकाणी तुम्ही सांगता की आग लागली होती, काय नक्की परिस्थिती, काय सांगाल?
दोन वर्षापूर्वी पण से सेम आग लागली होती, पण ती कमी प्रमाणात होती आणि आज आज जी आग लागली ती जास्त मोठी ट्रॅजेडी आहे. आणि या गोष्टी जेव्हा प्लॅस्टिक ते ग- वा- घालायला आले होते तेव्हा मी स्वतः त्यांना बोलली की तुम्ही हे करू नका, तुम्ही असं करू नका की आग लागण्याची शक्यता आहे, कारण तुम्ही अ, त्या एसीला चिटकून लावताय ती. पण त्या लोकांनी ऐकलं नाही माझं त्यावेळेला आणि आज एवढी मोठी दुर्घटना घडली घडली आहे.
काय का प्रशासनाकडे काय मागणी असेल? कारण मुंबई महानगरपालिका प्रशासन, अग्निशमन दल वेळेवर पोहोचले म्हणून तुमच्या लोकांचा जीव वाचला, पण प्रशासनाकडे काय?
हा, म्हणून आमचे जीव वाचले. प्रशासन एवढंच अ, अ, माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही या गोष्टीकडे तुम्ही ध्यान द्या, लक्ष द्यावा, कारण आम्ही इकडे कमर्शियल सोसायटी नाही आहे, लो इन्कम वाल्यांची म्हाडाची सोसायटी आम्हाला दिलेली आहे आणि आम्ही अ, या रेसिडेन्समध्ये जे रहिवासी राहतो त्यांना पुन्हा असे असे अ, क्षण आले नाही पाहिजे.
लो इन्कम ग्रुप म्हणजे त्याच्यासाठी दिलेली निवासीसाठी ह्या सगळ्या चाळी या ठिकाणी निवासी वापराकरता दिलेल्या ज्या रहिवाशांना त्या सदनिका आहेत त्याचा वापर अनिवासी सुरू आहे. माझ्या मॅडम, काय सांगाल, अं, नक्की हा जो विषय आहे तो अं, कशा प्रकारचा विषय आहे? कारण तुम्ही सांगता की निवासी, मॅडमने सांगितलं की निवासी, काय नक्की परिस्थिती आहे इथे, काय सांगाल?
हा एरिया रहिवासी लोकांसाठी दिलेला आहे. मग हे लोक कमर्शियल एरिया करून हे जे लोक धंदे करतात, तर मग ते सामान्य लोकांनी काय करावं, अस असा माझा प्रश्न आहे.
मुंबई महानगरपालिका आणि म्हाडा याच्या ठिकाणी याच्या अगोदर सुद्धा आग लागलेली म्हणून सांगितलं, तर त्या आगीनंतर त्या ठिकाणी काही कारवाई झाली होती का, का आता परत कारवाईची अपेक्षा आहे का?
इकडे कोणीच लक्ष देत नाही, कोणीही येत नाही, ना सोसायटीवाले येत ना ब- क- पोलीस लोक येत ना कोणीच नाही, प्रशासनवाले कोणीही येत नाही.
कोणीच लक्ष देत
कारण इथे राहणारी लोक खूप कमी झालेली आहेत आणि पूर्ण एरिया कमर्शियल करून टाकलेला आहे.
वाटतं मुंबई महानगरपालिका आणि म्हाडा प्रशासन अं, लोकांच्या जीव जीवाशी खेळतंय?
जीवाशी खेळतायत, जीवाशी खेळ चाललेला आहे. सामान्य लोकांशी हा चाललेला जीवा जीवाशी चाललेला खेळ आहे.
सामान्य लोकांच्या जीवाशी चाललेला खेळ आहे. महिलेने व्यक्त केले खंत, कारण हा सगळा परिसर जो आहे ते निवासी वापराकरता असला तरी त्याचा अवैधरित्या मोठ्या प्रमाणात अनिवासी वापर आणि अनिवासी वापरामध्ये हॉटेल, लॉज आणि त्यासोबत वेगवेगळे उपक्रम. माझ्यासोबत अ, शिवसेना अ, शिंदे गटाचे उपविभाग समन्वयक अजय कांबळे, त्यांनीच या ठिकाणी माहिती दिली की अशा प्रकारची आग लागलेली आहे आणि नागरिकांच्या जीवाशी कसं प्रशासन खेळते अ, त्याची माहिती देऊन मी इकडे होतोय. अजयजी, काय सांगाल, अ, तुम्ही शिवसेनेचे उपविभाग समन्वयक आहात, प्रशासन काय करतंय, म्हाडा प्रशासन काय करतंय, मुंबई महानगरपालिका काय करते आणि तुम्ही याचा पाठपुरावा कसा करणार?
म्हाडा आणि म्हाडा तर लक्ष जरा पण देत नाही. इथे कमर्शियल सर्व हॉटेल, किचन वगैरे चालू आहे. लोकांना खूप त्रास होतोय की दर महिन्याला काय ना काय चालूच आहे. अं, कुठेतरी आग लागणं, आता बाऊजी हॉटेलमध्ये आग लागली, परत अ, अ, जुबेन वाईन शॉपला आग लागली मध्ये. आता हे परत हे ही एवढी मोठी दुर्घटना. आज समजा एक घर पेटलंय, पण ह्या घराच्या मागे किती हॉटेल आहे, हे आहे, तर दहा दहा पंधरा पंधरा सिलेंडर एक एक ह्याच्यामध्ये असतात. तर नागरिकांच्या जीवाशी किती धोका आहे, म्हणजे सामान्य लोकांना किती त्रास होतोय. इकडे लहान मुलं आहेत राहणारे सोसायटीमध्ये. तर सोसायटीच्या माझं म्हणणं काय, सोसायटीच्या सेक्रेटरी लोकांना पण माझं म्हणणं आहे की तुम्ही रेसिडेन्शियलला द्या, तिथे कमर्शियलला हे करू नका. अं, जे किचन वगैरे आहेत, गारमेंट आहे, किचन आहे, हे जे धोका जिथे आग लगेच लागेल असं अशा ह्यांना तुम्ही भाड्याने देऊच नका. जे अं, इकडे आहे ते रहिवाशांनी आणि जे रहिवासी आहेत इकडचे, जे घर मालक आहेत, त्यांना पण मी सांगतो की तुम्ही अशा लोकांना द्या, रेसिडेन्शियल वाल्यांनाच द्या रूम, फॅमिली वाल्यांना, की जेणेकरून इथे ही दुर्घटना असं काय होणार नाही. आणि दहा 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 पंधरा पंधरा सिलेंडर असल्या असल्यामुळे उद्या ब्लास्ट झाला तर किती मोठ्या दुर्घटना होईल.
आज लागली ती आग या ठिकाणी तुम्ही अ, शिंदे गटाचे अ, पदाधिकारी आहात.
हा.
ठिकाणी खासदार जे आहेत ते अ, शिंदे सेनेचे आहेत रवींद्र, त्यांच्या समोर हा विषय मांडणार आहात किंवा मग के पश्चिम विभागाचे सहाय्यक आयुक्त चक्रपाणी आले असतील किंवा म्हाडाचे अ, वरिष्ठ अधिकारी असतील, त्यांच्यासमोर हा विषय नेणार?
रवींद्र वायकर मांडणार. रवींद्र वायकर साहेबांना मी माझं अं, कळवणार पण आहे आणि आमचे विभाग अध्यक्ष आहे अल्ताफ पेवेकर, त्यांना पण मी हे विषय कानावरती टाकणारच आहे की असं असं आहे करून आपल्या विभागामध्ये असं असं चाललंय, तर जरा लक्ष द्या वगैरे, असं करून मी हे करणार आहे.
स्थानिक लोकप्रतिनिधी खासदार रवींद्र वायकर यांच्या कानावर टाकणार आहेत असे सांगतात या ठिकाणचे उपविभाग समन्वयक अजय कांबळे. मुंबई महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा मग म्हाडा प्रशासन असेल, त्यांचा ठरलेला नियम की साप जाने के बाद लाठी पिटना आणि मग दुर्घटना झाल्यावर मृतांचे आकडे मोजणे, हा नियम जो आहे तो कधी बदलणार? आणि दुर्घटना घडण्या अगोदर फक्त इंग्लिशमध्ये तो वर्ड आहे prevention is better than cure, परंतु तो अंमलात मात्र कोणीच आणत नाही, हेच दुःखदायक बाब. तुर्तास इथेच थांबतो. मी नागेश कासगोंडे, Maharashtra News nine साठी खूप खूप धन्यवाद.